तीनशे बावन्नाव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त पेठवडगावमधील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटना आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं विविध कार्यक्रम पार पडले. सायंकाळी पालखी मिरवणूक काढण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटना आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं सोमवारी तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन साजरा झाला. यानिमित्त शहरामध्ये सकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ मूर्तीला सह्याद्रीच्या सात किल्ल्यांवरील पाण्यानं अभिषेक करण्यात आला. तसंच सायंकाळी शिवतीर्थावरून देवदर्शन पदयात्रेद्वारे पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. हा पालखी सोहळा मुख्य बाजारपेठ मार्गे नगरपालिका चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, एस टी स्टँड मार्गे आबाजींचा पुतळा, बिरदेव चौक, हनुमान मंदिर चौक मार्गे पुन्हा शिवतीर्थावर आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. यावेळी शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते, संघाचे स्वयंसेवक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.